साहेब नमस्ते. साहेब, आपलं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव प्रशांत कृष्णा गुरव, मुक्काम पोस्ट माहुली, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. अं, माझा फोन नंबर आहे सत्याहत्तर शहाण्णव झिरो सहा बेचाळीस बावन्न.
बरं साहेब, तुम्ही आता हा प्रॉडक्ट जो वापरला आहे कडवट, या प्रॉडक्टबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हां. हा प्रोडक्ट पहिल्यांदा मी वापरला, तर म्हणजे आठ नऊ एकर शेती मी वाट्यानं वगैरे केलेले आहे. एक एकराला पहिल्यांदा वापरून बघितला, हुमणीचा जरा प्रादुर्भाव झाल्यानंतर तर ह्याचा रिझल्ट मला चांगल्या प्रकारे आला. त्यामुळे मी परत नंतर सगळ्या आठ एकराला हा कडवट हा पदार्थ वापरला.
जवळपास तुम्ही आठ एकर वापरलाय, आठ
प्रोडक्ट आठ नऊ एकर वापरला मी.
म्हणजे आठ आठ लिटरपर्यंत वापरलाय तुम्ही.
तो आठ लिटरपर्यंत वापरला.
बरं, तुम्हाला रिझल्ट चांगला वाटला?
रिझल्ट भरपूर छान, अगदी बाकीच्यापेक्षा आणि कमी किमतीत अं, उत्तम असा रिझल्ट आला.
बरं. बरं, तुम्ही ह्या प्रॉडक्टबद्दल बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
हुमणीसाठी असं भिवून न जाता आता हे कडवट म्हणून जे आले हे कमी खर्चात अगदी रीतसर. आता ऊस बघताय आपण, काही प्रॉब्लेम नाही, हुमणी त्रास देत नाही, त्यांना बऱ्यापैकी कव्हर होते एवढंच.
अं, ह्या प्लॉटला जास्त प्रादुर्भाव झाला होता?
हा, ह्यालाच जास्त होता. ल, हे बघा, आता हे दिसते, हे पूर्णपणे कव्हर आहे. आणि पावसानंतर जास्ती करून आता हे पाऊस लागू लागला, पावसानंतर तर अचानक वाढ वाटली.
हां.
मग परत आणखीन हे म्हणलं एकदा बघावं, तर एक नंबर सगळं जिकडं तिकडं सगळं हुमणीचं कमी झालं आणि त्यानं खरंच फायदा केला.
बरं बरं. अच्छा अच्छा. Okay, thank you साहेब.
धन्यवाद.